नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जागतिक महिला दिनानिमित्त बाईपणाची सप्तरंगी गोष्ट सांगणारा Baipan Bhaari Deva या चित्रपटाबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. घराला, माणसांना, प्रत्येक नातेसंबंधांना बांधून ठेवणारी व्यक्ती म्हणजे स्त्री. मात्र पिढ्यानपिढ्या रांधावाडा उष्टी काढा या म्हणीप्रमाणे बाईचं जगणं हे आजही एकविसाव्या शतकात फार बदललेलं आहे असं नाही. पूर्वीच्या काळी बाईला आर्थिक स्थैर्य नव्हतं आणि त्यामुळेच बाईचं भारीपण तिला प्रत्येक क्षणी सोसावं लागत होतं. मात्र आधुनिकतेच्या जगात हा सोशिकपणा स्त्रियांच्या आर्थिक स्तब्धतेला कमी करत गेला आणि जबाबदाऱ्यांचं ओझं वाढवत गेला. हेच जबाबदारीचं ओझं पाठीवर घेऊन स्वतःसाठी जगणं विसरून गेलेल्या सहा बहिणींची कथा दिग्दर्शक kedar shinde यांनी त्यांच्या Baipan Bhaari Deva या चित्रपटातून मांडली आहे. मराठी चित्रपट आणि नाट्यसृष्टीचा एक काळ आपल्या अभिनय लेखन कौशल्याने गाजवलेल्या सहा अभिनेत्रींनी Baipan Bhaari Deva या चित्रपटात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. महत्त्वाचं म्हणजे या चित्रपटाने बऱ्याच काळानंतर मराठी चित्रपटसृष्टीला बॉक्स ऑफिसवर घवघवीत यश मिळवून दिलं. खरं तर दोन स्त्रिया एकत्र आल्या की भांडणं होणार असा एक प्रचलित समज आहे. याच समजाची सोबत घेत Baipan Bhaari Deva चित्रपटाच्या लेखिका वैशाली नाईक यांनी सहा बहिणींच्या मतभेदांमागील कारणे आणि त्यांचं एकमेकींवर असणारं अतोनात प्रेम या कथानकातून नातेबंधाच्या ऋणानुबंधात अगदी अलगद गुंफला आहे. चित्रपटाच्या कथेची गरज जाणून घेत प्रत्येक व्यक्तिरेखेसाठी कलाकाराची योग्य निवड करण्यात आली आहे. वयाची चाळीशी पार केलेल्या सहा अभिनेत्रींची निवड ही वाखाणण्याजोगीच आहे. जसं वय वाढत जातं तसे स्त्रियांच्या मानसिक शारीरिक बदलांवर दिग्दर्शकाने प्रकाश टाकलाय. तरुणाईपासून सुरू झालेला तिचा प्रवास बाईपणाकडे येत जातो. बाईपण आलं म्हणजे काय, तर लग्न संसार सुरू झाल्यानंतर खरी धावपळ म्हणजे बाईपण आणि हीच तारेवरची कसरत प्रत्येक वयोगटातील स्त्री कशी करत असते याचं प्रतिनिधित्व खऱ्या अर्थाने rohini hattangadi, vandana gupte, सुकन्या मोने, suchitra bandekar, shilpa navalkar आणि deepa parab चौधरी या सहा अभिनेत्रींनी उत्तमपणे आपल्या भूमिकांमधून साकारलं आहे. मराठी चित्रपट आणि नाटकांमध्ये आपल्या अभिनयाची मोहर उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री rohini hattangadi यांनी गांधी, चालबाज, अग्निपथ, सरकार अशा गाजलेल्या हिंदी चित्रपटांमध्ये आपली छाप उमटवली. या चित्रपटात रोहिणी यांनी माईची भूमिका साकारली आहे. कमी बोलणारी मात्र आपल्या बहिणींसाठी मोठी बहीण म्हणून त्यांच्या पाठीशी सदैव उभी राहणारी माई प्रत्येक स्त्रीला आपल्या मोठ्या बहिणीची आठवण नक्कीच करून देते. यानंतर येते vandana gupte यांनी साकारलेली ही शशीची भूमिका. वैयक्तिक जीवनात प्रत्येकाला बांधून ठेवण्याचा स्थायी स्वभाव असणाऱ्या vandana gupte यांनी मंगळागौर या त्यांच्या लहानपणीच्या खेळाला मोठेपणी स्पर्धेत रूपात बहिणींना जोडणारा दुवा निर्माण केला. मात्र शशी आणि माई या जुळ्या बहिणींच्या नात्यातील दुरावा काहीही न बोलता केवळ स्पर्शातून कसा दूर होतो हे चित्र पाहत हळूवार उलगडत जातं. तर suchitra bandekar आणि shilpa navalkar यांनी साकारलेल्या केतकी आणि पल्लवी या व्यक्तिरेखा देखील खूप काही शिकवून जातात.
बहिणी म्हटलं की कोण जास्त सुंदर दिसतं असा प्रश्न उपस्थित केला जातोच आणि या प्रश्नातून केतकी आणि पल्लवीमध्ये झालेले वादविवाद अत्यंत खरे भासतात. पण दुसरीकडे सुकन्या मोने आणि deepa parab यांनी साधना आणि चारू या संसारात अत्यंत व्यस्त असणाऱ्या परंतु नोकरीसाठीही तितक्याच खस्ता खाणाऱ्या बाईंचं जीवन कसं असतं याचं उत्तम सादरीकरण केलंय. kedar shinde यांनी एकोणीस वर्षापूर्वी अगबाई अरेच्या या चित्रपटाच्या माध्यमातून दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलं. या चित्रपटात त्यांनी पुरुषांना बाईच्या मनातील ऐकू येत असल्याचं कथानक चांगलंच गाजलं होतं. मात्र Baipan Bhaari Deva या चित्रपटातून बाईलाच तिच्या मनातील गोष्ट ऐकण्याची आणि स्वतःची स्वप्न पूर्ण करण्याची, जगण्याची किती गरज आहे हे शिंदेंनी दाखवून दिलंय. चित्रपट पाहताना कुठेही प्रेक्षकांना कंटाळा येत नाही याची खबरदारी दिग्दर्शक आणि लेखकांनी अगदी पुरेपूर घेतलेली आहे. चित्रपटाचे शीर्षक वाचल्यावर पुन्हा एकदा स्त्रियांच्या प्रश्नांवर किंवा अडचणींवर भाष्य करणारा हा चित्रपट आहे का असा प्रश्न उद्भवतो. मात्र केवळ सहा बहिणींची कथा सांगणारा हा चित्रपट निव्वळ बहिणींमधले दुरावे, रुसवे फुगवे आणि शेवटी एकमेकीवर असलेल्या प्रेमामुळे एकत्र येणाऱ्या बहिणींचा रंगीत प्रवास दाखवण्यात दिग्दर्शक नक्कीच यशस्वी झाले आहेत. महत्त्वाचं म्हणजे दिग्दर्शकांनी चित्रपटातील सहा प्रमुख पात्रांवर विशेष लक्ष केंद्रित केलंय. या सहा पात्रांना सहकार्य करणाऱ्या व्यक्तिरेखाही त्यांनी ताकदीने नक्कीच उभारलेल्या दिसून येतात. मात्र कुठेही या सहा प्रमुख भूमिका सहकलाकारांच्या माग झाकळलेल्या दिसत नाही. याशिवाय चित्रपटाचे संवाद, वेशभूषा, चित्रीकरणाची ठिकाणे हे देखील तितकंच वास्तवदर्शी वाटतं. चित्रपटातील व्यक्तिरेखांइतकंच संगीतही तितकंच प्रभावी. एकोणीस वर्षापूर्वी अगबाई अरेच्या चित्रपटातून kedar shinde यांनी दिग्दर्शक म्हणून ओळख मिळवली. या चित्रपटाचे संगीतकार साई पियुष या जोडीने या चित्रपटासाठी अप्रतिम संगीत रचना केली होती. Baipan Bhaari Deva या गाण्याचे संगीतच मुळात ठसकेबाज असल्यामुळे बाईपणाचा ठसका गाण्यातून अनुभवता येतो. याशिवाय मंगळागौर हा महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ अतिशय सुंदरपणे दिग्दर्शकाने आपल्या पिढीसमोर मांडलाय. सहा बहिणी लहानपणापासून मंगळागौरीचा खेळ खेळत असतात आणि आता चाळीशी पार केल्यानंतर मंगळागौरी खेळाच्या स्पर्धेत भाग घेत आजच्या तरुण पिढीलाही आपली संस्कृती, आपले पारंपरिक खेळ काय आहेत हे या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहे. गेला काही काळ मराठी चित्रपट किंवा नाटकांसाठी चांगला नव्हता अशी टीका करणाऱ्यांची तोंड चार चौघी, झिम्मा यासारख्या नाटक आणि चित्रपटाच्या घवघवीत यशाने बंद केली. महिलांना केंद्रस्थानी ठेवून निर्मित आणि दिग्दर्शित केले जाणारे चित्रपट मराठी प्रेक्षकांना अधिक भावतात हेच यावरून दिसून येतं. याचा प्रत्यय Baipan Bhari Deva या चित्रपटाच्या माध्यमातून प्रकर्षाने जाणवला. रसिक प्रेक्षकांसाठी उत्तम manoranjan आणि अभिनयाची पर्वणी या चित्रपटात आहे यात दुमत नाही. सध्याच्या धावपळीच्या युगात समजून उमजून देत बाईची गोष्ट रंजक शैलीत मनात उतरवण्याचा एक भारी प्रयत्न आहे. अशा या सहा बहिणींच्या सहा वेगवेगळ्या तऱ्हा विविध रंगांनी चित्रपटात रंगलेल्या पाहायला मिळतात. याशिवाय अभिनयाच्या या सहा छटांमध्ये कसदार लेखनाच्या सातव्या रंगाचं मिश्रण. आजच्या जगाला आणि पुरुषांना बाईचं भारीपण दाखवून देण्याचे लेखिका वैशाली नाईक यांनी केलेलं काम वाखाणण्याजोगंच आहे.
Baipan Bhari Deva चित्रपट जरी स्त्रीकेंद्रित असला तरी पुरुषांनीही आवर्जून पाहावा असाच आहे. याचं कारण असं, तुमच्या घरातील बहीण, आई, बायको तिच्या वाढत्या वयामागे तिची स्वप्न दुर्लक्षित करत असते आणि हे पुरुषांना त्यांचं स्वतःचं जीवन जगताना बरेचदा जाणवत नाही. सकाळपासून रात्रीपर्यंत केवळ आपल्या कुटुंबाच्या आनंदासाठी जगणाऱ्या स्त्रीला तिचा असाही एक छंद असतो आणि तो जोपासण्यातही तिला आनंद वाटतो, हे ती विसरून जाते. मात्र हा चित्रपट पाहिल्यानंतर पुरुषांनाही आवर्जून तुमच्या घरातील स्त्रीचं बाईपण किती भारी आहे आणि त्यामुळे तुमचं जीवन किती सुरळीत सुरू आहे याची जाणीव नक्कीच होईल असं म्हणायला हरकत नाही. चित्रपटाचं नाव Baipan Bhaari Deva, दिग्दर्शक kedar shinde, निर्माते जिओ स्टुडिओ माधुरी भोसले, सहनिर्माता बेला शिंदे आणि अजित भुरे, कलाकार rohini hattangadi, vandana gupte, सुकन्या मोने, shilpa navalkar, suchitra bandekar, deepa parab चौधरी, लेखिका वैशाली नाईक, संगीत साई पियुष. सर्व माता भगिनींना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.